श्री स्वामी समर्थ आज देव तुम्हाला सांगू इच्छित आहे पुढचे काही मिनिट तुमच्यासाठी महत्वाची ठरणार आहेत कारण काही मिनिटांमध्ये देवांकडून तुम्हाला संरक्षण कवच मिळणार आहे हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका देव म्हणत आहे की आज रात्री काही चमत्कार घडतील आणि हा माझा संदेश तुम्ही नीट ऐकलात तर जर तुम्ही हे वगळलं तर तुम्ही, तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल आज रात्री देव तुम्हाला म्हणतात तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली तुमची पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल सज्ज व्हा आणि कारण सर्वोत्तम दिवस तुमच्या आयुष्यामध्ये अजून येणे बाकी आहे ज्या काही घटना तुम्ही आजपर्यंत मोडून काढल्या आहात ज्या अडचणीतून मार्ग काढलेल्या आहात त्या आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहेत माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा सर्व काही सुरळीत होणार आहे तुमच्या वेदना संपतील अश्रू थांबतील दरवाजे उघडतील चमत्कार आणि आशीर्वादाचा हा हंगाम आता तुमच्या क्षितिजावरती आहे मी तुमच्याकडे लोक संसाधने आणि वित्त पाठवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल तुमची परिस्थिती आता बदलणार आहे मी तुमचे देवता आहे आणि हेच धारणा तुम्ही मनामध्ये ठेवून पुढे चालायचं आहे देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावं की कोणतीही गोष्टी अपघाताने होत नाहीत तुम्ही ज्याला अपघात समजता तो फक्त देवासोबत तुमचे संभाषण आहे हे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही पण मनावर घ्या सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ रुजलेला आहे आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते सर्व घडणार आहे आज चमत्कार घडणार आहे आणि असंच एका दिवशी तुम्हाला अचानक तुमची वेळ येणार आहे आणि यश तुम्हाला मिळणार आहे तुमचं जीवन भयंकर आहे जे दुःखाच्या गर्दीतून उठले आहे तुम्हाला विजयाचं वचन स्वामीने दिलेलं आहे त्यामुळं तुम्हाला लढत राहायचं आहे आजपर्यंत असंख्य अडचणींना तुम्ही तोंड दिलेलं आहे आणि त्या अडचणी तुम्ही स्वतः झेलल्या आहात आणि त्यामुळे तुमचं दुःख काय आहे तुमच्या परिस्थिती काय आहे हे तुम्हाला फक्त माहिती आहे आणि जे स्वामींना माहिती आहे ते इतर कोणी जाणून नाही त्यामुळं तुम्ही इतर कुणाला कितीही सांगायला गेला तरी ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत पण हसून ऐकतील आणि आनंद होऊन त्यांनी बाकीच्यांना हसून तुमच्या गोष्टी चार चौघात जाऊन सांगतील त्यामुळं कोणासमोर आपण व्यक्त व्हायचं किंवा कोणाला कितपत काय सांगायचं हे तुमच्यावरती आहे तुमच्या हाताने तुमचं जीवन घडत असतं त्यामुळे तुम्हाला तुमचं सांभाळ करायला समर्थ आहेतच पण आपण काय करतो किंवा आपण कितपत काय घडवतो आपले कर्म काय काय आहेत आपले स्वभाव काय आहेत आपले विचार काय आहेत हे सर्वस्वी याचं भान आपल्याला स्वतःला ठेवायला हवं आपण स्वतःवरती जितकं लक्ष केंद्रित करू तितकंच आपण आपला विकास घडवत असतो कारण कुणीही तुम्हाला येणार ना नाही त्यामुळं इतरांचा विचार न करता आपण आपण काय घडवतो आणि आपण कसा विचार करतो यावरती लक्ष केंद्रित करायचं तुमची उपस्थिती जिथे असेल तिथे तुमचं नाव असतं हे लक्षात ठेवा त्यामुळं ते तुम्हाला नक्कीच गोष्टी सापडतील ज्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे जे तुमचं आयुष्यामध्ये ध्येय आहे जी कामं तुम्ही आधीच कर ठरवता आणि मग करता त्या गोष्टींपेक्षा तुम्हाला जे समोर आलेलं असतं त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष के केंद्रित केला तर, तर त्या गोष्टी तुमच्या हातून सहज होतात कोणत्याही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या अवघड वाटून घेण्याआधी तुम्ही त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा कारण अशक्य गोष्टी ही शक्य असतात स्वामी सगळं काही शक्य करतात फक्त तुमच्या प्रयत्नांची तयारी तिथे असायला हवी तुमचे प्रयत्न तिथे कमी पडता कामा नये आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते इतरांवरती तुम्ही अवलंबून राहाल तर तुम्ही फक्त अवलंबूनच राहाल आणि तुम्ही पुढे काहीच करू शकणार नाही देवाला माहिती आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी भारवून गेलेले आहात पण बाळा नेहमी लक्षात घ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण नक्कीच येत असतो जिथे सगळं काही संपलं असं वाटत असतं तिथे नव्याने सुरुवात नक्कीच होत असते वाईट गोष्ट घडली की त्यामागून एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते त्यामुळे धीर संयम न सोडता आपण अपन, आपलं मार्ग सोडायचं नसतं कारण हीच तर तुमच्या देवाची परीक्षा पाहत असतात जे देवाला तुमच्याबद्दल सर्व काही माहिती असतं तिथून तुमच्या परीक्षेची सुरुवात होत असते परिणाम काय होणार आहेत हे आपल्याला माहिती असतं आणि कदाचित कधी आपल्याला परिणामांची भीतीही नसते आणि त्यावेळी आपल्याला भीती न बाळगता प्रत्येक अडचणीला सामोरं जायचं आहे त्यातून तुम्हाला एकतरी शिकवण मिळणार आहे किंवा तुम्हाला लढण्याची जिद्द मिळणार आहे त्यामुळं संकटांना घाबरून न जाता आपण तिथे तोडगा काढायचा आहे आणि सामोरं जायचं आहे कारण तुम्हाला खेचणारे पाय ओढणारे तुमच्या जवळचेच असतील आणि त्यावरती तुम्हाला लक्ष अजिबात घालवायचं नाही आहे आणि तु तिकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे कारण ते तुमचेच लोक असतात जे तुम्हाला पाण्यात बघत असतात त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपण काय करतोय तिकडे लक्ष द्यायचं आहे कारण त्या लोकांची वेळ जेव्हा चांगली असते त्यावेळी तुम्हाला ते अजिबातच विचारणार नाहीत आणि ज्यावेळी तुमची वेळ चांगली येईल त्यावेळी ते तुमच्यावर जळत राहतील त्यामुळे तुमची परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून स्वतःचं कार्य करत राहा बघ बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्काराचा असा एक दरवाजा उघडतो ज्यावरती इतरांना कोणाला विश्वास बसणार नाही पण तुमचा मार्ग त्यावेळी नक्कीच सोपा होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये हा बदल नक्कीच घडणार आहे तुमच्या प्रत्येकाच्या आंतरिक स्थितीमध्ये असं एक प्रतिबिंब दरलेलं आहे जे तुम्हाला स्वतःला ओळखायचं आहे आणि तुमचं जे वर्तणूक आहे तुमचं जे स्वभाव आहे तुमचं जे विचार आहेत आणि तुमचं जे कर्तृत्व आहे ते परिणामकारक आहे हे नेहमी लक्षात ठेवा ज्यावेळी तुम्ही स्वतःला ओळखता त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडत असतो त्यामुळे नकार आयुष्यामध्ये घेऊन बसण्यापेक्षा तुमचे विचार होकारार्थी ठेवा आणि तुम्हाला जे संधी मिळत असतात त्याचं सोनं करायचा प्रयत्न करा त्यामुळं हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा तेच दोन हात चालवले तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक पडतो कारण समर्थ नेहमीच तुमच्या पाठीमागे समर्थपणे आहेतच पण परमेश्वराने असं कधीच म्हटलेलं नाही ना की फक्त देवदेव करा आणि दुसऱ्यांच्या विश्वासावर दुसऱ्यांच्या जीवावर अवलंबून राहा आणि स्वतः मात्र काही करू नका असं परमेश्वरानं कधीच म्हटलेलं नाही ना ना तू काहीतरी कर मग मी तुझ्या पाठीशी आहे असं नेहमीच तुम्हाला देवाने संकेत दिलेले आहेत सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहेत पण ते घडवणं तुमच्याही नियंत्रणात आहे तुमच्या हातात आहे जर तुम्ही चुकीच्या मार्गाला गेलात तर नुकसान तुमचंच आहे जर चांगल्या मार्गाला गेला तर फायदाही तुमचाच आहे त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला नक्कीच कळत असतात भले तुमचं शिक्षण झाले असेल किंवा नसेल पण जगण्याची बुद्धी जगण्याचं कौशल्य ह्याचं शिक्षण तर तुम्हाला नक्कीच आलेलं असतं आणि प्रत्येकाला आलेलं असतं त्यामुळं ज्या मार्गावरती तुम्ही चालत आहात तो मार्ग कसा आहे हे कळण्या तुम्ही सज्ञान आहात ज्यावेळी तुम्ही तेव्हावर विश्वास ठेवता स्वतःवर विश्वास ठेवता तर त्यावेळी तुम्हाला चुकीचा मार्गदेखील कळायलाच हवा आणि योग्य मार्गदेखील कळायला हवा